यांचं आम्ही या उपक्रमात स्वागत करतो. खरं तर सगळ्या संतांची पालखी पंढरपूरला निघालेली आहेत, पण आम्ही सगळ्या ग्रंथांना घेऊन, वारी करिअरची घेऊन आम्ही कॉलेजमध्ये येतो. मॅडम, आमचा संदेश आहे की मुलांनी त्यांच्या करिअरसाठी लक्ष द्यावं आणि या सगळ्यासोबत मुलांचं कौशल्य विकास, स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकास अशा अनेक गोष्टींचं प्रशिक्षण त्यांना मिळावं या उद्देशानं आम्ही कुलगुरूंना पत्र दिलो आणि त्यांनी पहिला टप्पा आपला हा सुरू केलेला आहे, नऊ जुलै ते सतरा जुलै. दुसरा टप्पा आमचा एकवीस जुलैपासून ते सत्तावीस जुलै त्या दरम्यान असणार आहे. मीही कधी काळी एन एस एसचा विद्यार्थी होतो, कोऑर्डिनेटर होतो. त्यानंतर D Ed, B Ed, M S W या सगळ्या माध्यमातून आपल्याला एक संदेश आम्ही देतो की मुलांनी वाचन केलं पाहिजे, त्यांच्या अंगभूत कौशल्यानुसार त्यांनी प्रशिक्षण घेतलं पाहिजे, उद्योग व्यवसाय केला पाहिजे, स्पर्धा परीक्षेतनं आपल्या आयुष्यामध्ये अधिकारी बनलं पाहिजे.
पद्माली
त्यांची जी काही स्वप्न आहेत, माढ्यामध्ये अनेक अधिकारी आहेत. माझी बहीण पण रोहिणी भाजीभाकरी कलेक्टर आहे, माझे भाऊ संदीप भैया आहेत आणि आमच्या उपळाईमधले अनेक लोक अधिकारी होत आहेत.
बासर बघितलं येतोय.
तर आपल्याही माध्यमातून अनेक विद्यार्थी घडावेत. ज्या रयत माऊलींनी ही संस्था उभी केली, रयतचे सर्वे सर्वा, मग त्यांचा आदर्श घेऊन आपणही या उपक्रमामध्ये एक मोठं प्रेरणा घ्यावी हा आमचा उद्देश आहे. मी परत एकदा रयतच्या सर्व मान्यवरांचं आभार व्यक्त करतो, प्राचार्य, एन एस एस प्रमुख, की आपण सगळेजण या उपक्रमात सहभागी झालात त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि एकदा निवांत एकदा कॉलेज सुरू झाले एकदा व्याख्यानासाठी येऊ मॅडम, आणि तुम्हा सर्वांना आम्ही एक पत्रक देऊ, सर्वांना पत्रक द्या, जेणेकरून आमचा काय उद्देश आहे, एक सात उद्देश घेऊन आम्ही चाललेलो, ते सातही उद्देश तुम्हाला सांगू, जेणेकरून अकरावी बारावी आणि किंवा कॉलेजच्या निवांत, कारण पुढच्या महिन्यात तुमचं कॉलेज सुरू होईल, त्यामुळे नक्की आपण विद्यापीठ स्थापनेच्या नंतर दिलं ना मार्च एक ऑगस्टला, मग त्यानंतर नक्की बोलू. आज या छोट्याखानी कार्यक्रमात देखील तुम्ही या ठिकाणी स्वागतला थांबलात त्याबद्दल आम्ही तुमचा आभार व्यक्त करतो. दोन मिनिट बोला. स्वागत करा.
वारी करिअरची दिशा समृद्ध ठेवणार त्या हेतूप्रमाणे आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करू, सांगू, तुमचं व्याख्यान घेऊ. तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहोत.
बोला तुम्ही, बोला बोला सर. या महेश, आमचे दिंडी प्रमुख महेश बिराजदार.
सचिन.
भारत माता की. आम्ही कुठली मूर्ती ठेवली नाही मॅडम, आपण भारतीय.